नमस्कार, मी Rahul Kulkarni. काल आपण जो अमूल आणि महाराष्ट्राच्या सहकार चळवळीबद्दलचा व्हिडिओ केला आहे त्याबद्दल मला असंख्य फोन येत आहेत आणि अमूलची आणि गुजरातच्या सहकाराची मांडणी आणि तुलना महाराष्ट्राशी केल्यामुळं काही राजकीय प्रश्न पण ह्या निमित्ताने उपस्थित झालेत. विशेषतः साखर आणि सहकार चळवळीतल्या बरेच मंडळींनी श्री शरद पवार यांच्या नेतृत्वावरती पण काही प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे काही फोन मला केलेत. पण आता राजश्री पाटील आहेत आपल्यासोबत. तुमचं काही पाच हजार कोटीचं टर्नओव्हर आहे?
चार हजार, सव्वा चार हजार कोटींचा टर्नओव्हर.
चार हजार. आणि काकासाहेब, तुम्ही आता काही सहकार दिंडी केली होती?
सहकार दिंडी संपूर्ण राज्यभर पस्तीसशे किलोमीटर प्रवास झाला.
राईट. सर, काकासाहेब कोयटेंनी पलीकडे आता जे मी त्यांना खरं तर सभेच्या त्या कार्यक्रमात उठून बोलवलं, इकडे आणलं, कारण ज्ञानराधा असेल किंवा आदर्श असेल किंवा तुमची बुलढाण्यातली ज्याच्यामध्ये बरीच राजकीय मंडळी गुंतलेली आहेत आणि पुण्यामध्ये ॲडिशनल सी पीच्याच तक्रारीवरून भाग्यश्री नवटाके यांच्या विरोधामध्ये ज्या I P S officer आहेत त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आणि म्हणून एक महत्त्वाचं अंग असलेल्या सहकार चळवळीमध्ये ही सगळी अपप्रवृत्ती कशामुळे आलेली आहे? पण ज्ञानराधाचं तुमच्यामध्ये काय झालं नेमकं, कुठे चुकलं त्यांचं?
खरं म्हणजे जेव्हा सहकार चळवळीत आपण काम करतो तेव्हा सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठरवून आपल्या कामाची दिशा असली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कर्ज वाटप आहे, हे कर्ज वाटप हे योग्यरित्या होणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे.
हम्म.
वसुलीचं व्यवस्थापन, कर्ज वाटपाचं व्यवस्थापन, या दोन गोष्टी या मुख्यत्वे करून जर योग्यरित्या झाल्या तर मला वाटतं संस्था या चांगल्या पद्धतीने चालवू शकतात.
हम्म. हम्म.
गोदावरी अर्बननी सुद्धा त्याच पद्धतीने काम केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ज्ञानराधाचं जे असेल तर वैयक्तिक काही हेतू त्याच्यामध्ये आले की संस्था थोड्याशा मोडकळीला येतात.
पण तसे फीडबॅक आहेत तुमच्याकडं बी आर एच?
ज्ञानराधाचं त्यांनी त्यांचं आत्ता जे भाषण झालं त्याच्यामध्ये एक वाक्य खूप महत्त्वाचं सांगितलं की पतसंस्थांमध्ये जे आपण ठेवीदारांच्या ठेवी घेतो त्याचे आपण मालक नाही आहोत. त्या ठेवी कर्जरूपानं देण्याकरता आपण फक्त मध्यस्थ म्हणून भूमिका बजावली पाहिजे.
आपण विषय
करेक्ट.
आणि तिथंच ज्ञानराधाच्या संचालकांनी चूक केली. त्या पैशाचे आपण मालक आहोत अशा भूमिकेत ते वापरले आणि स्वतःच्याच व्यवसायाकरता ते पैसे वापरले.
आणि मग बी आर एच असेल किंवा आदर्श असेल किंवा साताऱ्यामध्ये पाटणमध्ये झालेले सगळे घोटाळे असेल, ह्याच्यामध्ये काय चुका झाल्या?
नाही, वेगवेगळ्या ह्याच्यात बी एच आरमध्ये तोच घोटाळा झालेला आहे.
बी एच आर सॉरी. हां.
पैसे जर चेअरमननी स्वतःच वापरले, तो व्यवसाय जर अडचणीत आला तर पतसंस्था अडचणीत येणारच ओघाने. ते कर्जरूपाने जर दिले तर वसूल तरी करता येतील. चेअरमननीच जर कर्ज थकवलं ते वसूल करणार कसं? काही तुम्ही सांगा.
आणि आदर्शमध्ये?
सगळ्या ज्या संस्थांचं असतं की मुख्यत्वे करून कर्ज, आता म्हणजे आम्ही सुद्धा काम करत असताना seventy percent C D ratio जेव्हा ठेवतो तर आम्ही प्रत्येक ब्रांचमध्ये हा नियम बाळगतो की जिथं जिथलं आपण डिपॉझिट वाढताना जे दिसतं की प्रत्येक शाखेचं डिपॉझिट असेल तर त्या शाखेचं सी डी रेशो त्या शाखेचा सुद्धा सेवन्टी पर्सेंट असेल. म्हणजे जिथलं कर्ज घेतलं आपण डिपॉझिट घेतलं आहे तिथेच त्याचं कर्ज वाटप कसं होईल तिथल्या लोकांना, तर ती त्या कर्मचाऱ्यांची पण जबाबदारी येते की मग आपल्या इथे वाटप झालं आहे, आपल्या हातावर वाटप झालेलं आहे, तर आपण ते वापस आणलं पाहिजे.
पण कर्मचारी चेअरमन आणि अध्यक्षांचा आदेश डिफाय करतील अशी शक्यता आहे का?
तर या पद्धतीने सुद्धा आपण शेवटी तुमचं व्यवस्थापन तुमचं व्यवस्थापन कसं आहे, तुमचं प्रशिक्षण कसे दिले, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कर्मचारी कुठले घेतात, कशा पद्धतीने घेत आहात, हे सुद्धा सगळ्या म्हणजे इथून सुरुवात आहे.
To be honest. हो.
म्हणजे माझ्या आजच्या व्याख्यानाचा विषय पण होता की प्रशिक्षणावर जास्त भर द्या, कर्मचारी घेताना तुम्ही कसे कर्मचारी घेतले गेले पाहिजे. तर हा पण त्याच्या मागचा खूप महत्त्वाचा असा विषय येतो की तुम्ही कर्मचारी घेतानाच त्या ताकदीचे घेतले पाहिजे. वशिल्याने कर्मचारी घेणे, मग त्या कर्मचारी वशिल्याने घेतला म्हणजे तुम्ही तुमच्या जवळचा कर्मचारी घेणार, तुमच्या जवळचा कर्मचारी घेतल्यावर तो तुमचा आदेश डावलणं किंवा तुम्हाला नाही म्हणणं, तर या शक्यता तुम्ही नाकारूच शकत नाही ना.
पण तिथं असं आहे का साहेब, एक महत्त्वाचं वाक्य जे मला तिथे पटलं की ज्या पतसंस्थेचा व्याजदर अधिक, जे हरिभाऊ बोलले, त्याची डुबण्याची शक्यता अधिक आणि ज्याचा कमी त्याचा.
त्याच्यामुळे शंभर टक्के
आता तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं आहे नॅशनलाइज बँकाबरोबर करायचं आहे, मल्टीस्टेट बरोबर करायचं आहे, तर इथे अधिकात अधिक ग्राहक आकृष्ट करण्याच्या दृष्टीनं हे चाललंय का कोणाचं मॉनिटरिंग नाही आहे म्हणून हे चाललंय?
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही राष्ट्रीयकृत बँकांना आमचं कॉम्प्युटर अजिबात समजत नाही.
Okay, that's good.
आमचा जो काही व्यवसाय आहे तो सेवेवर आहे, सर्व्हिसवर आहे. आम्ही ज्या प्रकारची सर्व्हिस देतो ते नॅशनलाइज बँका काय खाजगी बँकासुद्धा देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे जसं तुम्ही आत्ता सांगितलं, बागडेनानांनी आत्ता सांगितलं, ज्याचे ठेवीचे व्याजदर कमी ती संस्था चांगली. मी म्हणतो ज्याचे कर्जाचे व्याजदर कमी ती सुद्धा संस्था चांगली, कारण कर्जाचे व्याजदर जे कोण कमी देऊ शकतं, ज्याचे ठेवीचे व्याजदर कमी असेल तो कर्जाचे व्याजदर कमी देऊ शकतो.
वा, बर. पण डिपॉझिट वाढलं की तुम्हाला मग तो रेशिओ पण मेंटेन नाही होत ना, व्यवस्थापनाचा खर्च करायचा आहे, कर्जदार पण कमी आहेत, असं नाही आहे का ते?
मग ते चांगले कर्जदार आम्हाला मिळाले पाहिजे याच्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि आजही सकाळी सहकार मंत्र्यांच्या समोर मी जो मुद्दा मांडला, आम्हाला मायक्रो फायनान्सला आणि सोने तारण कर्ज वाटपाला सहकार खात्यानं प्रोत्साहन दिलं पाहिजे. मायक्रो फायनान्सचं किंवा सोने तारणाचं जे कर्ज वाटप आहे, परप्रांतातल्या खाजगी कंपन्या येतात आणि हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची अक्षरशः लूट करतायत म्हटलं तरी वावगं होणार नाही. गोल्ड लोनच्या जेवढ्या कंपन्या आहेत, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, तीस टक्क्याच्या आत त्यांचे व्याजदर जात नाही.
ते माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे ते. हां. तीस टक्के.
तीस टक्के तुम्ही कोणाचाही खाते उतारा काढून बघा.
जास्तच
आमचे जे व्याजदर असतात पतसंस्थांचे किंवा बँकांचे ते सिम्पल रेट ऑफ इंटरेस्ट असतात, फार झालं तर कंपाऊंडिंग असतात. आणि या खाजगी कंपन्यांचे व्याजदर हे जम्पिंग असतात.
जम्पिंग.
बारा टक्क्यांनी त्यांनी समजा कर्ज दिलं, एक महिना थकलं की लगेच चार टक्के त्यात वाढ होती, सोळा टक्के होतं. दुसऱ्या महिन्याचं थकलं की सोळा टक्क्याचं वीस टक्क्यावर जातं, ते असं तीस टक्क्यापर्यंत चौथ्या महिन्याअखेर ते जातं. आणि कोणतंही कर्ज तीस टक्क्याच्या आत त्यांचं पडत नाही. त्यांचं ॲव्हरेज लेंडिंग रेटसुद्धा सव्वीस टक्के आहे त्यांच्या बॅलन्स शीटचा अभ्यास केला तर. आणि आम्ही कर्ज देत होतो ते जास्तीत जास्त आठ ते बारा टक्क्यांनी, आणि किमान बारा टक्क्याचा फरक आमच्या कर्जाच्या व्याजदरात आणि त्यांच्या कर्जाच्या व्याजदरात आहे. महाराष्ट्रातल्या पतसंस्थांनी आमच्या माहितीप्रमाणे किमान पंचवीस हजार कोटी रुपयाचा सोने तारणाचा कर्ज पुरवठा केलेला आहे.
पंचवीस हजार कोटी.
पंचवीस हजार कोटीचा म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचे बारा टक्केप्रमाणे किमान सत्तावीसशे ते अठ्ठावीस कोटी रुपये दरवर्षी आम्ही वाचवतो आहोत. तसंच मायक्रो फायनान्ससुद्धा आहे. मायक्रो फायनान्सला कर्ज आम्हाला जर द्यायचं असेल, ते ज्या वस्तू उत्पादित करतात त्या विक्रीकरता जर आम्हाला परवानगी दिली, त्याच्याकरता काही भांडवली गुंतवणूक करायला सहकार खात्याने आम्हाला पर परवानगी दिली तर अधिक चांगल्या पद्धतीचं कर्ज महिला बचत गटांना आम्ही वाटू शकू आणि त्याचं विक्रीसुद्धा आम्ही करू शकू. महाराष्ट्रातल्या ज्या अंदाजे सोळा हजार पतसंस्था आहेत तेवढे सेल काउंटर आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्या सेल काउंटरचा आधार घेऊन त्या महिला बचत गटाच्या उत्पादनांना आम्हाला विक्री माध्यम उपलब्ध करून देता येईल.
पण मग सहकार विभागाचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे? टू बी ऑनेस्ट.
खरं हां, अगदी ऑनेस्ट सांगतो, सापत्न भावाचा आहे. खरं तर सगळ्या राजकारणावर साखर कारखानदारांची पकड आहे, शुगर लॉबीची पकड आहे. आमची पतसंस्था चळवळीमध्ये आमच्याकडे कोणी राजकीय नेता नाही, परंतु आमची ताकद जर आपण लक्षात घेतली, सोळा हजार पतसंस्थांच्या माध्यमातून दोन कोटी साठ लाख आमचे सभासद आहेत. दुसरी एक आमची आकडेवारी मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आमचे जे डेली कलेक्शन एजंट आहेत, दैनंदिन बचत ठेव प्रतिनिधी, तीन लाख डेली कलेक्शनची फौज आमच्याकडे आहे. हे घरोघर जाऊन दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत सेविंग गोळा करतात. सर्वसामान्य माणसाला बचतीची सवय लावतात. ही बचतीची सवय घरोघर जाऊन राष्ट्रीयकृत बँकाही लावू शकत नाही आणि खाजगी बँकाही लावू शकत नाही. या तीन लाख डेली कलेक्शन एजंटच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या दीड कोटी कुटुंबियांशी आम्ही जोडले गेलेलो आहोत. दीड कोटी कुटुंबीय म्हणजे महाराष्ट्राच्या चार ते साडेचार कोटी लोकसंख्येशी, म्हणजे एकूण लोकसंख् लोकसंख्येच्या चाळीस टक्के लोकसंख्येशी आमचा दैनंदिन संबंध आहे.
वन फोर्थ
राईट. मग आता त्यांचे मिस्टर खासदार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, बरेच ह्या चळवळीशी निगडीत असलेली मंडळी ही राजकीयदृष्ट्या संवेदनशील असतील, प्रभावी असतील. त्याचे दोन अर्थ होतात. एकतर ते तेवढे सक्षम नाही आहेत किंवा सभागृहामध्ये ते जे बोलतात त्यांना फार गांभीर्याने कोणी घेत नाही.
गांभीर्याने घेतलं.
नाही, जे मिस्टर हेमंत पाटील जे होते ते खासदार होते.
नाही, उदाहरण म्हणून मी सांगितलं, कारण जयंत पाटील पण आता वेगवेगळ्या बँकेशी निगडीत असलेली मंडळीच आहेत ना स्वतः.
हा नाही, उदाहरण म्हणूनच मी सांगतो, हेमंत पाटलांनी आमचे खूप प्रश्न लोकसभेमध्ये मांडले.
प्रश्न मांडले
ओके,
ते आता विधान परिषदेचे
झाले.
सदस्य
पुन्हा
पक्षप्रतोद झालेले आहेत,
आहेत.
आपण आता अपेक्षा बाळगूयात की
तेव्हा खूप आम्हाला त्यांच्याकडनं आता अपेक्षा आहेत.
फाईन.
ते आमचे प्रश्न
माझा प्रश्न असा होता की तुमचा दबाव गट का नाही आहे मग
दबावगट झाला पाहिजे आमचा, नक्कीच झाला पाहिजे.
आता तर नाही आहे ना?
मी तुम्हाला नेपाळचं एक उदाहरण देतो. नेपाळची पतसंस्थांची चळवळ एवढी सक्षम आहे, त्याचं प्रमुख कारण म्हणजे नेपाळच्या लोकसभेच्या एकूण खासदारांपैकी तीस टक्के खासदार हे पतसंस्था चळवळीतले आहेत. त्या ठिकाणी साकोस म्हणतात पतसंस्थांना, त्याच्यामुळे त्यांचा दबावगट तिथे निर्माण झालेला आहे. आणि आमचा दबावगट आमचे सर्वसामान्य पतसंस्था चळवळीतले कार्यकर्ते यांचाच आम्ही दबावगट तयार करणार आहोत. आम्ही कोणाला, आम्हाला राजकारणात इंटरेस्ट नाही.
राजश्रीताईंना जरी राजकारणात इंटरेस्ट असला तर त्या पतसंस्था चळवळीत जास्त लक्ष देतात.
नको नको, <laughs> नाही, पण पतसंस्था चळवळी
ओके. पण मला तुमच्याकडनं एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे आणि जे मी त्याचं जे शीर्षकच आत्ता दिलं आहे की पतसंस्था आदर्शपणे कशी चालवावी. सो ॲज ऑफ नाव त्यांच्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे असं मला वाटतं. सो चार हजार कोटीचा जो टर्नओव्हर झाला त्याची सुरुवात सुरुवात चार रुपयापासून झाली असेल, बरोबर आहे ना?
अगदी शंभर टक्के. हां,
तर तिथून झालेली सुरुवात चार हजार कोटीपर्यंत पोहोचली कशी?
अगदी सुरुवातीला तीन लक्ष भांडवल, तीस महिला याच्यावर आम्ही सुरुवात सुरुवात केलेली होती.
तीन लाखापासून. हम्म.
आणि ही सुरुवात करताना अगदीच जेव्हा सुरुवातीला बचत गट चळवळ सुरू झाली आणि टार्गेट ओरिएंटेड नॅशनलाइज बँक, मी त्यांनाही दोष देत नाही कारण लिमिटेड त्यांच्याकडचा मनुष्यबळ, हो पंधरा वीस एकोणीस वर्ष झाले त्या गोष्टीला.
हम्म. ही कधी पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हम्म.
तर तेव्हा जेव्हा अगदी खेड्यापाड्यातनं मी फिरायची, बचत गट काढणे, बचत गट समजावून सांगणे, तेव्हा गट काय असं हे पण माहिती नव्हतं.
हम्म. हम्म.
तेव्हापासून आम्ही सुरुवात केली.
हम्म.
गट काढायचो, नॅशनल बँकेला आणून जोडायचो, खाते काढायचे, टार्गेट ओरिएंटेड काम.
हम्म. हम्म.
आणि मग बचत गटाची खाती काढली पाहिजे हे माहिती होतं, परंतु वरून त्यांना टार्गेट यायचं की पंचवीस गटांना कर्ज वाटप करा, बाकीच्या गटांचं काय?
हम्म. हम्म.
त्या बायका दिवस बुडवून बँकेत यायच्या, दिवस दिवस बसायच्या.
हम्म. हम्म.
आणि आता ती कुणाला दोष देणे म्हणून नाही, परंतु इन जनरल आपण कुठे बघितलं, मोठ्या ऑफिसमध्ये कुठल्या अधिकाऱ्यांकडे गेलं, सुटाबुटातला कितीही कर्जबुडव्या माणूस आला तरी त्याला हस्तांदोलन करून ऑफिसमध्ये बसून चहा पाणी विचारलं जातं.
हम्म.
परंतु जर खेड्यातला एखादा ताकदवानही माणूस असेल आणि फाटक्या कपड्यातला असेल तर त्याला सन्मानाची वागणूक नाही मिळायची.
ठीक आहे.
या महिलांच्या बाबतीत ते होताना जेव्हा दिसलं की म्हटलं या बायकांकडेच पैसे आहेत, यांचेच पैसे ठेवायचे आणि यांच्यातच वाटप करायचं, तेव्हा जे एक दोन टक्क्यांनी ते आपापसात वाटप करायचं हे आपण त्यांना शिकवायचं. म्हटलं सुरुवात आपण तशीच करून बघू. आणि मग त्यांचीच आम्ही छोटीशी शिवधारा महिला नागरिक पतसंस्था काढली, जी फक्त तालुक्यापुरते मर्यादित, नांदेडमध्ये जी अजूनही कार्यरत आहे, तालुक्यापुरतं मर्यादित काम.
हम्म. ही ही नांदेडमध्ये काढली. हम्म. हम्म.
आणि मग जेव्हा लक्षात आलं की त्यांचं कर्ज कर्ज परतफेड ही एकदम जो दिवस ठाकला, वेळसुद्धा जर ठरवली तर त्या वेळेच्या आत त्या रिपेईंग करतात.
हम्म.
मग एक जो विश्वास आला की नाही, या महिलांच्या याच्यावरती आपण वाढवू शकतो.
राईट.
आणि मग या क्षेत्रातल्या तज्ज्ञ साहेबांचे मित्र त्यांनी सांगितलं की तुम्ही मल्टीस्टेटमध्ये जाऊ शकता, याच्यातून तुम्हाला चांगलं पुढे भविष्यात.
हम्म.
मग आम्ही मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन केलं आणि मग आम्ही मल्टीस्टेटमध्ये काम सुरू केलं.
हम्म. हम्म.
परंतु बँकिंग माझ्यासाठी खूप नवीन होतं, त्याच्यात मग याच्यातलं एक तज्ज्ञ लोक कोणीतरी आम्हाला हवं होतं की कारण शेवटी टेक्निकली साऊंड असणं आपण खूप गरजेचं आहे, कायद्याचं ज्ञान असणं आणि एका कायद्याच्या नियमात बसून आपल्याला काम करायचं आहे डे फर्स्टपासून सुरू ठरवलेलं.
हम्म. राईट. हम्म.
त्याच्यामुळे जेव्हा पहिली शाखा आम्ही काढली, मला सांगायला अभिमान वाटतो हेमंत पाटील साहेबांचा की त्यांनी पहिली शाखा काढली तर पहिल्या दिवशी आमच्याकडे सॉफ्टवेअर होतं.
हम्म.
पहिल्या दिवशी पहिली शाखा नॅशनलाइज बँकेला लाजवेल असं आमचं सुसज्ज ऑफिस, कारण नाही तर पतसंस्था म्हटली की कुठल्या तरी एखाद्या चोपडीत पिशवीत टाकल्या आणि दोन फळकटं टाकून बसल्यात असं तेव्हा चित्र असताना त्यांनी आम्हाला एक चांगलं ऑफिस, आम्हाला चांगले कॉम्प्युटर, चांगलं सॉफ्टवेअर, त्याच्यावरती काम करू शकतील असे कर्मचारी, त्यांचाच पैसा लावून, आमच्याकडे तर नव्हतंच, तर त्यांनीच हे करून आम्हाला दिलं आणि आम्ही दोन वर्ष आमच्या पद्धतीने काम केलं.
हम्म. ओके. हम्म. हम्म. हम्म.
परंतु तरीही पाहिजे तशी गती आणि पाहिजे त्या पद्धतीने जात नसताना आम्ही थोडा सहकारातला शोध घेतला आणि मग सहकार क्षेत्राचा तेव्हा सत्तावीस वर्ष आणि आता बत्तीस वर्ष ज्यांना सहकारातला अनुभव आहे असे धनंजय तांबेकर यांना आम्ही आमच्यासोबत जॉईन करून घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांच्यासोबत काम करत करत या सहकार क्षेत्रातला, बँकिंग सेक्टरमध्ये चांगलं चांगलं काम करणारे लोकं आम्ही जोडत गेलो. आमची टीम आम्ही बांधत गेलो. काही नियम बांधून घेतले, त्या नियमाच्या बाहेर जायचंच नाही हे ठरवून घेतलं.
हम्म. जसे की
कर्ज, कर्मचाऱ्यांची नियुक्ती असेल,
हम्म.
कर्ज वाटप करतानाचे जे काही नियम असतील, संचालकांच्या मर्यादा, त्यांना दिलेले अधिकार असतील, कर्मचाऱ्यांचे अधिकार असतील, या सगळ्या गोष्टी ठरवून घेऊन आम्ही सगळं एका व्यवस्थित रीतीने काम की बाबा आपल्याला ही संस्था एक चांगल्या पद्धतीचे आयडियल, योग्य माणसं, तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचं सहाय्य घेतलं आणि जे जे काही सगळं चांगलं येतं आहे तर ते आम्ही अजूनही शकतो.
हम्म. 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 ठीक आहे, म्हणजे योग्य माणसं आणली, नियमावली स्वतःला घालून घेतली, तंत्रज्ञान घेतलं. राईट. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ट्रेनिंग, सातत्याने ट्रेनिंग हे आमच्याकडे चालू असतात कंटिन्यू.
हम्म. तर तुम्ही म्हणालात की वर्षभर three hundred sixty five days तुमचं चाललेलं आहे.
हो, येस येस आमच्याकडे सातत्याने ट्रेनिंग चालू असतात आणि प्रत्येक आपला कर्मचारी, आणि अभिमान वाटतो सांगायला आमच्याकडे एवढ्या सक्सेस स्टोरी आहेत की आज उदाहरणादाखल वेळ जरी कमी असला तरी की जो डे फर्स्टला आमची शाखा सुरू झाली, म्हणजे मला की तो माझ्याकडे शिपाई असलेला आमच्याकडचा एकनाथ विभूते, तर तो शिपाई होता आणि फक्त बारावीला, म्हणजे दहावी पास होता, बारावी पण व्हायचं होतं, त्यांनी बारावी केलं.
हम्म. हम्म.
मग तेव्हा त्याच्यातले अक्षर मोत्यासारखं सुंदर, कम्प्युटर येत नव्हतं पण बघून बघून तो एंट्री करायला शिकला, लक्षात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, तिथून तो क्लरिकलला गेला, तिथून तो ऑफिसर झाला.
हम्म.
आज तो हेड ऑफिसला सिनियर ऑफिसर आहे आमच्याकडे आणि तीन हजार पगार असेल, आज तो सत्तेचाळीस हजार पगार घेतो.
ग्रेट. हम्म.
तर ह्या गोष्टी आम्ही खूप की बाबा आपली मुलं मोठी झाली पाहिजे, संस्थेतली मुलं मोठी होणं, जे कर्मचारी काम करतात.
आणि आत्ता तुमची संस्था कुठे उभी आहे?
आता हेड ऑफिस आमचं नांदेडला आहे आणि सेंट्रल हब जे आहे ते मुंबईला आहे.
नंबर ऑफ हम्म.
कारण दुर्दैवानं आता जे इतक्या गोष्टी एकत्र आहेत ना, संस्था जेव्हा पुढे येतात तर हे चालत असताना कुशल मनुष्यबळ पण मिळणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग जेव्हा योग्य कर्ज वाटप करायचं आहे तेव्हा क्रेडिटसाठी चांगली माणसं, ते दुर्दैवाने आम्हाला मराठवाड्यात तशी ताकदीची माणसं मिळत नव्हती.
हम्म. हम्म.
तेव्हा म्हणून क्रेडिटसाठी हां, कर्ज वाटप करताना सुद्धा जी एक ताकदवार माणसं लागतात, कर्ज वाटप लोन अप्रायझल ज्याला म्हणतात, तर वाटप करताना कागदपत्रांची छाननी असेल, योग्य माणसांची निवड करणे असतील, तर मग याच्यासाठी मुंबईची लोकं इकडे यायला तयार नाही.
हे कर्ज घ्यायला पण. हम्म. हम्म.
आपली माणसं वीस हजारात जाऊन मुंबईत काम करतील पण तीस हजारात आपल्या इथे काम करणार नाही.
मुंबईत काम करतील. हम्म. नाही, त्याला बरेच वेगळे सोशल पण अँगल आहेत त्याला.
खूप आता या गोष्टीला पण खूप सारे ते कंगोरे आहेत.
हम्म. हम्म.
म्हणून मग आम्ही मुंबईतच सेंट्रल हब सुरू केलं की जिथून आमच्या प्रत्येक शाखेचं एकही लोन कुठल्याही शाखेला होत नाही, ते सगळं लोन सँक्शन होतं, हेड ऑफिसला होतं, तिथून ते सेंट्रल हबला स्क्रुटनीसाठी जातं आणि तिथून मग ते लोन सँक्शनिंग होतं.
हम्म. Fine.
सहा टेबलवरनं त्याची स्क्रुटनी होते, faceless होतं.
And number of branches
एक्सटेन्शन काउंटर धरून आमचे एकशे दोन आहेत आता, एकशे दोन सहा पाच राज्यांमधून आहे.
आता नंबर ऑफ किती? आणि पाच राज्यामध्ये. आणि आता आपलं कॅपिटल, राईट, आणि पाच कॅपिटल पाच पाच राज्यामध्ये तुम्ही.
आणि आता गोव्याच गोव्याचं पण मिळालेलं आहे आपल्याला आणि हां पाच राज्यांमधून झालं आहे.
हम्म.
गोव्याचं मिळालं आहे पण अजून तिथे आम्ही एक्सपेन्शन On the way आहे.
हे जे प्रॅक्टिकल मला आठवतं की एस टी डी जेव्हा होत्या तेव्हा मी श्री मोहम्मद युनुस जे आता बांगलादेशचे प्रमुख आहेत त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली होती आणि त्यांनी मला सांगितलं होतं की गरिबांना स्वतःच्या कर्ज परतफेडीबद्दल किती कॉन्शियसनेसपणा असतो आणि मग महिला बचत गटाच्या माध्यमातून त्या गोष्टी त्यांनी बांगलादेशमध्ये कशा यशस्वी वगैरे केल्या.
तर मग ते सगळ्या गोष्टी आहेत या. हां,
I think ते यूट्यूबवरती ती मुलाखत असेल. पण मला एक सांगा, बरेच लोक, काही पत्रकार, काही राजकारणी, काही नवउद्योजक ह्यांना मधूनच एक पतसंस्था सुरू करण्याची ओढ निर्माण झालेली असते, त्यात राजकीय प्रभाव पण निर्माण करता येतो.
खुमखुमी येते.
तर हे कितपत योग्य आहे? आणि त्यांनी जे मला आता सांगितलं तर त्यातला जो गाळीव भाग आहे तो गृहीत धरून एक पतसंस्था चालवण्याच्या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे?
खरं म्हणजे काही मंडळीची पतसंस्था काढतात, एक आपल्याला बसाय उठायला जागा पाहिजे, संपर्क कार्यालय पाहिजे, लेटरहेड छापायला पाहिजे, व्हिजिटिंग कार्ड छापायला पाहिजे, अशा हौशे गौशे नवशे अनेक कलाकार आमच्या या चळवळीमध्ये आलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
सहकार खात्याला आमचं तेच म्हणणं आहे, तुम्ही त्या संस्थेला परवानगी देतानाच हे सगळे निकष तपासा, त्यांनी भागभांडवलाची पूर्तता केलेली आहे का, त्याचं कॅरेक्टर कसं आहे.
पण ते कागदोपत्री करत असतील ना?
कागदोपत्री काय करतात, एक पतसंस्था स्थापन करायला दोन हजार सभासद लागतात. दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं असं आहे की एक दोन हजारची यादी माझ्या पतसंस्थेला जोडली, तीच यादी यांच्या पतसंस्थेला जोडली जाते, तीच यांच्या पतसंस्थेला जोडली जाते आणि पतसंस्था काढल्या जातात.
तीच यादी कॉपी पेस्ट करायची. ओके. हम्म.
त्याची छाननी व्हायला पाहिजे चांगल्या पद्धतीने.
हम्म.
आमची आजच्या परिषदेमध्ये मुख्य मागणी जी आहे, माझी मागण्या तर आम्ही तीस प्रकारच्या केल्या आहेत. पतसंस्थांचं अंशतः नियंत्रण फेडरेशनकडे द्यावं. इतर देशातले जे जे फेडरेशन आज आठ देशातले हजर होते, त्या त्या देशातल्या सहकारी पतसंस्थांच्या फेडरेशन खूप सक्षम आहे, त्यांच्या पाठीमागं त्यांचं सरकार हे खंबीरपणे उभं आहे.
हम्म. हम्म.
दुर्दैवानं ते सरकार आमच्या मागं खंबीरपणे उभं राहत नाही. प्रत्येक देशामध्ये
ही गंमत आहे म्हणजे ज्या लोणीमध्ये आपण उभा आहोत तिथं आशियातला पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण झाला, तिथेच तुमच्या पाठीशी सरकार नाही आहे.
हो हो
गंमत आहे सर.
ते काय प्रत्येक पक्षात असतात असं असं नाही विखे साहेब, आणि त्यांना सहकार मंत्रीपद मिळत नाही.
हम्म.
आमचं त्यांच्या दृष्टीने ते थोडंसं दुय्यम दर्जाचं पद.
ठीक आहे, पण आदर्श पतसंस्थेबद्दल तुम्ही सांगितले की आधी तर दोन हजार तुमचे जे काय त्याची पडताळणी नीट केली पाहिजे, राईट, गव्हर्नमेंटचा सपोर्ट पाहिजे, त्याशिवाय
हां, प्रत्येक पतसंस्थेनं फेडरेशनचं सभासद झालंच पाहिजे, हे मॅन्डेटरी केलं पाहिजे.
सिबिल
राईट.
अनेक गोष्टी मॅन्डेटरी कराव्या असं आम्ही सहकार खात्याला आग्रह धरतो आहे. सिबिलचा रिपोर्ट बघितल्याशिवाय कोणती बँक कर्ज देत नाही. आम्ही सिबिलसारखा क्रास नावाचं सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे, ते सिबिलपेक्षाही अधिक सक्षमपणे पतसंस्थांची कर्ज तपासू शकतात. त्याच्या माध्यमातून सिबिलचा सुद्धा रिपोर्ट मिळू शकतो. तर ते सुद्धा सहकार खातं त्याला आम्हाला परवानगी द्यायला तयार आहे. हे आमचं दुर्दैव आहे खरं म्हणजे.
राईट.
पण आम्ही ठरवलं की या वर्षात भांडायचं नाही त्यांच्याशी, गोडी गुलाबीत वागून पाहायचं.
<laughs> सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे.
हा तेव्हा तुम्हाला जाताना सांगतो, इतक्या किती चांगल्या महिला काम करतात.
नाही पण मग तुम्हा दोघांना एक कॉमन प्रश्न आहे माझा. हां
पूनम जगदाळे आहे, शिवकृपा पतसंस्था त्यांची चार हजार कोटी रुपयाच्या ठेवी आहेत.
हां, अरे वा,
हां, ही आमची
येत आहे.
आहे.
ठुबे आहे, नमिता ठुबे. तुझे किती ठेवी आहेत? कांदूर पठारसारख्या छोट्या गावामध्ये
मग त्यात तुझी भूमिका काय?
मी एम डी म्हणून.
ओके, चांगलीच माणसं आलीत आपल्या या चर्चेमध्ये.
आता इथे आता मी ज्यांचं नाव घेतलं डुबेरे, तुम्ही बघितलं तर ते वाजेसाहेब एकदम टोपी वगैरे घालून असं एकदम साधारण व्यक्तिमत्व दिसतं, पण डुबेरे हे गाव आहे, गाव, तालुका पण नाही आहे, पण खूप छान संस्था, इतक्या चांगल्या चांगल्या संस्था काम करतात.
राईट.
तर हे सगळं शासनापर्यंत गेलं पाहिजे की दुर्दैवानं एखादी चुकीचं काम करणारे संस्था आहेत आणि त्याच्याच खूप मोठ्या मोठ्या बातम्या होतात आणि मग लोकांना सुद्धा असं वाटतं की काहीतरी सहकार या पतसंस्था आणि मग ते सगळं असंच काहीतरी आहे का?
हो, अहो लोक किती म्हणजे बीडमधली किती लोक परेशान झालेली आहेत ते.
अरे पण तो फक्त एक एक पार्ट आहे, पण खूप चांगलं काम करणार ज्यांनी अनेक लोकांना हात दिले, जे आमच्याकडे कितीतरी सक्सेस स्टोरी असेल की ज्यांना अगदी रस्त्यावरच्या लोकांचे आज घरं बंगले झाले त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून उभे झाले.
हां.
तर अशा म्हणजे ताई असतील, ठुबेताई असतील, तर ह्या सगळ्याच पतसंस्थेच्या लोकांनी
तुम्हाला दोघांना एक कॉमन प्रश्न आहे, जो मी अमीनभाई पटेल यांची प्रदीर्घ मुलाखत केली आणि मी अमूलची तुलना केली. मला असं वाटलं की ते पंचावन्न हजार कोटी आहे, पण ते म्हणाले नाही, आता सत्तर हजार कोटीवरती गेला ॲन्युअली. महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं एकही दुधाचा असा ब्रँड तयार झालेला नाही. किती मोठी मोठी नावं आपल्यासमोर डोळ्यासमोर येतात. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखानदारीच्या चळवळीला पूर्ण घरघर लागलेली आहे. खाजगी साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. आपल्याकडे जे आत्ता महाराष्ट्राचं राजकीय नेतृत्व करतात त्यांचे सतरा अठरा वगैरे खाजगी कारखाने आहेत असं म्हणतात महाराष्ट्रात. तर मी अमीन भाईला हा कॉमन प्रश्न विचारला की जी महाराष्ट्र ही कर्मभूमी आहे सहकाराची आणि आता आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष सादर करतोय, श्री अमित शहा यांची भूमिका आहे की सहकार वाढला पाहिजे, पण महाराष्ट्रात असं काय आहे की ज्यामुळे सहकार चळवळ ह्या लेवलला आली? पतसंस्था चांगल्याच करतात, काही अपवादात्मक सहकार साखर कारखाने पण चांगले. दोघांनाही माझा हा प्रश्न आहे की गुजरातमध्ये असं काय आहे की जे महाराष्ट्रात नाही आहे?
गुजरातमध्ये असे जे सहकाराचे ब्रँड आहे त्याचं मार्केटिंग खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं.
पण ते पटलं तर लोक घेतील ना.
मार्केटिंग केलं का आपोआप पटतं लोकांना. जो बोलल त्याचे खडे विकतील अशी मराठीतली म्हण आहे.
खडे
मार्केटिंग केलं पाहिजे. तसं आमच्या पतसंस्था चळवळीचं आम्ही आता मार्केटिंग करायचं ठरवलेलं आहे. किमान या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात जी सहकार दिंडी जी आम्ही काढली होती त्याच्यात आम्ही चांगल्या पतसंस्थांचं प्रेझेंटेशन केलं होतं.
येस
शिवकृपाचं प्रेझेंटेशन होतं, गोदावरीचं होतं, बुलढाणा अर्बनचं होतं. या पतसंस्थासुद्धा किती चांगलं काम करतायत, समाजाभिमुख काम करतायत, सामाजिक काम करतायत.
ठीक आहे, म्हणजे ब्रँडिंग आणि त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करायचं,
ब्रँडिंग
हां, व्हॅल्यू ॲडिशन केलं.
व्हॅल्यू ॲडिशन नाही ब्रँडिंग. पण विखेनी मला मागं असं सांगितलं होतं खाजगीत बोलताना मुलाखतीमध्ये पण की त्यांनी तरी किमान सहकारी साखर कारखाना हा सहकारीच ठेवला, हे बरोबर आहे ना?
हो, अगदी बरोबर.
पण महाराष्ट्राच्या सहकार साखर कारखानदारीत काय अडचणी झाल्या हो?
त्यांना कुठं काय अडचण आहे? चांगले चालू आहेत त्यांचे साखर कारखाने.
त्यांना नाही, मला प्रश्न कळा ना तुम्हाला काय मला म्हणायचं.
खाजगीमध्ये खाजगीमध्ये काय जात आहेत?
<laughs> काय झालंय की महाराष्ट्राच्या सहकार चळवळीला इतकी घरघर लागली?
नाही म्हणजे काकांनी जे सांगितलं होतं सुरुवातीला की ही संस्थाचे आम्ही विश्वस्त आहोत, मालक नाही.
हम्म.
ही एकमेव भावना जर लक्षात ठेवले तर हे हे वाक्य जर ठेवलं सगळ्यांनी समोर तर मला वाटतं कारखानदारीच नाही, कुठल्याच सहकारी संस्थांना घरघर लागणार नाही.
तिकडे अशोकरावांना पण ते राखता नाही आलं. नाही, काही परखडपणे बोलायचं की नाही मला सांगा.
आणि सा- सांगितलं मी तुम्हाला ते.
त्यांच्या जिल्ह्यामध्ये पण अशोकरावांनी साडेतीनशे कोटीचा एक मोसंबीचा काहीतरी हे केला, तो आता सह्याद्रीवाल्यांनी विकत घेतला.
हां,
एकही साखर कारखाना त्यांच्या इथला नीट चालत नाही. मराठवाड्यातला अपवादात्मक एक बीबी ठोंबरे साहेबाचा फार उत्तम साखर कारखाना आहे, तोही खाजगी कारखाना आहे. तर हे वास्तव आहे ना महाराष्ट्र.
खरं सांगू का राहुल राहुलजी, साखर कारखानदारीची चळवळ जेवढी अडचणीत आली, अनेक साखर कारखाने बुडवले, पण एखाद्या संचालकांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली आणि त्याला अटक झाली असं
जे जे that's what
असं जम
उदाहरण माझ्या तरी ऐकिवात नाही. परंतु पतसंस्था आणि बँकिंग चळवळीमध्ये एखादी संस्था जर अडचणीत आली तर आमच्या संचालकाला अटकही होते. होऊ नये अशा मताचं मी नाही, शिक्षा ही निश्चितपणे झालीच पाहिजे,
झाले
I agree with you.
पण अशा शिक्षा साखर कारखानदारांना होत नाही, त्याच्यामुळे ते मिळालं.
प्रश्नाचं उत्तर मिळालं इथं. आणि दूध संघाचं काय झालं असतं तुमचं आकलन आहे?
हां,
प्रत्येक तालुक्यामध्ये एक दूध संघ होता आपला, तोही आता बंद पडले सगळीकडे. त्याच्यामध्ये पण हेच झालं का मग? <laughs>
त्याच्यामध्ये तोच मुद्दा आहे राहुलजी
सहकार
हो,
की दूध संघामध्ये आम्ही बाहेरून ऐकतो, आम्हाला खरं खोटं माहीत नाही, त्या दुधामध्ये ते दूध संघवाले सुद्धा पाणी खूप मोठ्या प्रमाणात मिक्सअप करतात आणि ते अमूलमध्ये होत नाही.
नाही.
त्याच्यामुळे अमूलचा ब्रँड तयार झालेला आहे आणि अमूलने कॉर्पोरेट लुक दिलेला आहे.
राईट.
त्यांच्या अमूल दुधाला सुद्धा
तुमच्या सग सगळ्या आता इवन आम्ही सुद्धा तेच प्र- सांगतोय. आता मी पण माझ्या बोलण्यात तेच सांगितलं की तुमची स्पर्धा ही आता कॉर्पोरेट सेक्टरसोबत आहे. कॅशलेसकडून तुम्ही ब्रँचलेसकडे जाता, तंत्रज्ञान आहे, त्याच्यामुळे तुमच्या एकंदरीतच रोजच्या व्यवहारात, कामात, वागण्यात, दिसण्यात, असण्यात, सगळ्याच गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टी येणं खूप गरजेचं आहे. आता ते जुनं ते सोनं आहेच, परंतु नवीन ज्ञानाचं नाणं हे स्वीकारणं खूप गरजेचं आहे पतसंस्थांमध्ये.
फाईन, ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न आहे. श्री अमित शहा यांनी सहकार विभाग तयार करून स्वतःकडे ते मंत्रिपद घेतलं. नुकतेच पुण्यातनं निवडून आलेले श्री मुरलीधर मोहोळ जे खासदार झाले, लगोलग राज्यमंत्री झाले, त्यांच्याकडे सहकार विभागाची जबाबदारी दिली राज्यमंत्री म्हणून. आणि आता पॅक्सला म्हणजे विविध कार्यकारी सोसायट्यांना खूप स्ट्रेंथन करण्याचा प्रयत्न देशाच्या केंद्रीय पातळीवरती सुरू आहे. स्पेशली जो मॉडेल ॲक्ट आहे त्याच्यामध्ये खूप बदल केलेले आहेत. आता विविध कार्यकारी सोसायट्या ह्या अशा गोष्टी करू शकतात, फाईव्ह स्टार वगैरे हॉटेल करण्यापर्यंत दीडशेपेक्षा अधिकच्या गोष्टी करण्याचे अधिकार त्यांना दिलेत. हे सगळं होत असताना तुम्हाला दोघांना एक प्रश्न आहे. हा, तुम्ही कॉन्ट्रास्ट मला काल तुम्ही बोलला त्या गोष्टी, खरोखर सहकार चळवळी पतसंस्था असेल किंवा ह्याच्यातनं महाराष्ट्राला खरोखर प्रॉस्पेक्ट आहे का?
प्रॉस्पेक्ट नक्की आहे, सहकाराला खूप चांगलं भवितव्य निश्चितपणे आहे.
राईट.
पण दुर्दैवानं अमित शहा साहेबांच्या सुद्धा कानावर काही गोष्टी जात नसाव्यात असं मला वाटतं. विविध कार्यकारी सोसायट्या ज्या आहेत यांना त्यांनी अनेक व्यवसाय करण्याची मुभा दिली, सरकार खंबीरपणे त्यांच्या मागं राहिलं, तर ते व्यवसाय करण्याची त्यांच्याकडे आर्थिक बळ आहे का, त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे का, त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे का, याचा अभ्यास केला पाहिजे. ते तंत्रज्ञान आमच्याकडे आहे, पतसंस्था चळवळीकडे, मनुष्यबळ आमच्याकडे आहे, अर्थबळ आमच्याकडे आहे. आम्हाला पैसा कुठं गुंतवायचा ही पंचायत आहे. हेच बळ जर पतसंस्था चळवळीला दिलं तर सहकार चळवळीला, केवळ पतसंस्थाच नव्हे, सहकार चळवळीला निश्चितपणे चांगलं बळ मिळू शकतं. आणखी या आंतरराष्ट्रीय सहकार चळवळीमध्ये आमचा एक कन्सेप्ट असा आहे, सहकार अंतर्गत सहकार रुजला पाहिजे. एखाद्या मोठ्या मोठ्या गावामध्ये हाऊसिंग सोसायटी, सहकारी गृहनिर्माण संस्था, त्यांनी एखादी पतसंस्था का काढू नये?
Right.
किंवा आम्ही आमच्या पतसंस्थेची शाखा त्या हाऊसिंग सोसायटीमध्ये का नेऊ नये?
Good idea.
आम्ही जर सहकारात काम करतो, सहकारी दूध संघाचंच दूध आम्ही का घेऊ नये? एखाद्या खाजगी कंपनीचं दूध आम्ही का घ्यावं? आम्ही जर सहकारामध्ये काम करतो, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या माध्यमातून आम्ही खरेदी का करावी? आम्ही सहकार बास्केट नावाचा एक ॲप तयार केलेलं आहे.
आमचं आमचं पोर्टल
ते सहकार बास्केट हे मिनी ॲमेझॉन करण्याचा महाराष्ट्रामध्ये आमचा विचार आहे. सगळ्या सहकारी पतसंस्थांचे जे आमचे सभासद आहेत त्यांना आमचा आग्रह असणार आहे की या सहकारी ॲपवरच सहकार बास्केट अशा प्रकारचं त्याला आम्ही नाव दिलेलं आहे, त्याच्यावरच सगळ्यांनी खरेदी करावी. या आमच्या प्रयत्नाला थोडंफार शासनानं बळ आम्हाला थोडंसं दिलं पाहिजे.
Right. मी हा व्हिडिओ श्री बाबासाहेब पाटील, श्री अजित पवार यांच्यापर्यंत जरूर पोहोचवेल आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे पण तू पाठवणार आहे. पण मी प्रश्न आज विचारला की महाराष्ट्रात किती प्रॉस्पेक्ट आहे?
आणि हां, दुस निश्चितच आहे, कारण तुम्ही आज बघितलं असेल की किती मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळे प्रतिनिधी आलेले आहेत आणि हे नुसतेच आकडे असलेल्या संस्थांचे प्रतिनिधी नाही आहेत, तर ते चांगलं काम करणार. म्हणजे दोघी महिला इथे आहेत, त्यांची आकडेवारी बघितली तुम्हाला आश्चर्य वाटलं.
तिला मी विचारणारच आहे शेवटचा प्रश्न.
तुम्ही दोघा तिघांचे नावं तिथे घेतले तर त्यांची पण जर संस्था गेली तर या संस्थांकडे खूप चांगलं अर्थ, चांगले कर्जदार जेव्हा मिळत नसताना तुमच्याकडे जर डिपॉझिट शिल्लक राहतं तर ती गुंतवणूक करताना तुम्हाला एक चांगला पर्याय निर्माण होत असेल तर ते करण्याची परवानगी मिळणं गरजेचं आहे. माझं म्हणणं काकांनी जे मांडलं त्याच्या पुढचं असं आहे की वाटल्यास तुम्ही काही निकष लावा, संस्थेचा दर्जा, त्यांचं ऑडिट रिपोर्ट्स असेल, काही असेल, प्रत्येकाला तुम्ही ही परवानगी मोकळीच करा असंही म्हणणं नाही आहे. संस्थेचा काय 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 पोर्टफोलिओ आहे, कशा पद्धतीचे त्यांचे ऑडिट आहे, हे सगळं बघून तुम्ही तशा तशा परवानगी दिलं पाहिजे.
फाईन. पण महाराष्ट्रात सहकारात कुठे तुम्हाला स्कोप दिसतो आता?
निश्चितच आज येणाऱ्या काळात आता तुम्ही बघता की सगळं ऑनलाईन जे होतं आहे, जे काकांनी आत्ता सांगितलं ते असेल, त्याच्यानंतर कोऑपरेटिव्हनी एकत्र येऊन महिलांची जी आता नवीन नवीन म्हणजे महिला म्हटलं, बचत गट म्हटलं की फक्त लोणची पापड, ह्याचं कारण मुळात टार्गेट ओरिएंटेड काम म्हणून फक्त वाटप अगदीच नाही ना, कारणच ते झालं ना की फक्त टार्गेट ओरिएंटेड, आला पैसा आणि दिला वाटून.
कुठे दिसतो? कुठले सेगमेंट दिसतात की ज्याच्यात तुम्हाला? पण त्याच्या यशस्वीतेच्या कहाण्या फार काही स्ट्रॉंग नाही आहेत तशा म्हणाल. ते अगदी जयंत पाटलापासून ते अर्थमंत्री असल्यापासून ते टार्गेटवर. राईट.
त्यांना साक्षर करणं, जे आमचं फेडरेशनचं आता चाललं आहे की चळवळ काय म्हणते की अर्थसाक्षर करा, तुमच्या ज्यांना तुम्ही पैसा देतायत त्यांना तुम्ही अर्थसाक्षर केलं पाहिजे. तर ही अर्थसाक्षरता कुठे होतानाच दिसत नाही आहे तुम्हाला.
फाईन. पण मग प्रॉस्पेक्ट कुठं दिसतात तुम्हाला?
तर त्याच्यामुळे
एक तर पतसंस्था, त्यांनी सांगितलेल्या अनेक अनेक काही चार दोन गोष्टी मला खरोखरच पटल्या. त्याशिवाय आणखी काही दिसतं तुम्हाला की खरोखर जे अमित शहांना अपेक्षित आहे?
अ,
मला वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पण त्यात बराचसा इन्फ्लुएन्स दिसतो याच्यावर.
नाही, खूप महिला आहेत की आता ज्या गटशेतीकडे वळतात आहे.
राईट, गटशेतीचा आहे.
गटशेतीच्या माध्यमातून काही आमच्या महिला आहेत की ज्यांनी फुलशेती केलेली आहे आणि हां, तर त्या फुलशेतीच्या माध्यमातून एकत्र येतात.
येस.
पूर्वी त्यांचे नवरे फक्त फुलं न्यायचे आणि व्यापाऱ्यांना जाऊन विकून टाकायचे, पण तेव्हा त्या महिलांना आपण त्याचं महत्त्व, आता त्या हार करून विकतात आहे. त्यांची फुलं आता निझामाबादला, हां, निझामाबादला, हैदराबादला त्यांना दिशा दिली तर त्या एकत्रितपणे म्हणजे ग्रुप ॲग्रिकल्चर जे आहे, गटशेतीच्या माध्यमातून जर या सगळ्या लोकांना एकत्र आणलं तर शंभर टक्के आपण त्या प्रॉडक्टमधनं सुद्धा महिलांना पुढे आणू शकतो.
त्यांना इकडे पाठवा ना. हां, त्या त्यांना बोल. हां, तुझं शिक्षण कुठे झालं?
या कंटिन्यू
कुठे झालं?
हां,
मी करू continue.
माझं कॉलेज माझं अहिल्यानगरमध्ये झालं.
राईट. आणि एम बी ए केलं तू?
अ, नाही, मी सी ए फायनलिस्ट आहे.
सी ए केलं.
हां.
तुला कुठे प्रॉस्पेक्ट दिसतो की हे जे अमित शहा म्हणतात त्याप्रमाणे खरोखर महाराष्ट्रात कोऑपरेटिव्ह वाढू शकतं?
नक्कीच नक्कीच वाढू शकतो का?
कुठे?
आपले रुरल एरियाजमध्ये आपण जे काम करतो ते तुम्ही पाहता, बँकिंग सेक्टर जे काम करतं ते आज सगळं डिजिटलायझेशन झालेलं आहे.
हम्म. हम्म.
सगळं आपण मोबाईलवर करतो. छोट्यातली छोटी गोष्ट आपण मोबाईलवर मागतो. काकासाहेबांनी सांगितलं की मिनी बास्केट वगैरे ह्या ज्या सगळ्या संकल्पना आहेत ह्या आपण पतसंस्था ह्या ह्याला प्रमोट करू शकतो ना.
हम्म.
माय मायक्रो मायक्रो आपण बिझनेसेस जे म्हणतो, आज रुरल एरियामध्ये जे विमेन एम्पॉवरमेंट आपण म्हणतो, छोट्या छोट्या महिलांना तितकं मार्केटिंग जात नाही, प्रॉडक्ट्सची क्वालिटी वगैरे ह्याच्यात आपण भरपूर
फाईन, ठीक आहे. फाईन फाईन, ठीक आहे. Thank you, thank you so
सहकार म्हणजे शकतो.
Thank you,
much. खरं तर पॉलिसी म्हणून मी ह्या प्रश्नाला थोडासा हात घातला.
मॅम, एक मिनिट, तुम्हाला आज भेटायला आलं होतं, मी खूप आवडलं तुमचं
मला माहिती ही चर्चा पूर्ण झालेली नाही आहे, अर्धवट चर्चा आहे, पण ह्यातले जे तज्ज्ञ
thank you.
तुम्हाला नक्की भेट द्यायची.
आहेत त्या तज्ज्ञ
तांबेकर साहेबांना एकदा
हां,
लोकांच्या बरोबर सुद्धा हा संवाद साधून मला ही चर्चा पुढे घेऊन जायची आहे.
बोलवलं होतं मी आमच्या संस्थेत प्रशिक्षणासाठी.
येस येस.
का मला असं दिसतं की देश पातळीवर एक नवं धोरण
हात लावू नका.
अरे नाही हो, नाही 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 नाही, नका पडू बाबा.
येताना दिसतंय. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Shirdi.